छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील पाचपीरवाडी फाटा उड्डाणपूल सर्व्हिस रोडवरील पडलेली न मोठमोठे खड्डे, खड्ड्यामध्ये असलेले पाणी, चिखल, वाहनधारकांना येथून रस्ता शोधावा लागतोय. खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे उत्तर प्रदेश फिरोजाबाद येथून काचेच्या बाटल्या घेऊन छत्रपती संभाजीनगरला जाणारा आयशर सतरा सप्टेंबर मंगळवारी रात्री अडीच वाजेच्या सुमारास ट्रक खड्ड्यात पलटी झालाय. यामुळे जवळपास सत्तर ते ऐंशी हजारांचं नुकसान झाल्याचं ड्रायव्हर यांनी सांगितलंय. संबंधित ठेकेदार व्यवस्थापक यांनी खड्ड्यामध्ये मोटार बसवून पाण्याचा उपसा करून मालवाहू गाडी ट्रक क्रेनच्या सहाय्याने गाडी बाजूला केली. गाडीचं मोठं नुकसान झालंय. उपसा केलेला पाणी परत दुसऱ्या ठिकाणी त्याच खड्ड्यात येते. ठेकेदार व्यवस्थापक यांना विचारलं असता आठ दिवसामध्ये आम्ही रस्ता दुरुस्त करून देऊ असं सांगितलंय. महामार्ग पोलीस खुलताबाद पी आय लोखंडे यांनी संबंधित ठेकेदार व्यवस्थापकाची चांगलीच खरडपट्टी केली. कायमस्वरूपी खड्डे बुजवा, नाहीतर तुमच्यावर गुन्हा दाखल करू असे सांगितले. ब्रॅकेट लावून सर्व्हिस रोड वाहतुकीसाठी बंद केलाय. या सर्व्हिस रस्त्याचे जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत वाहतुकीसाठी बंद करण्यात यावा अशी मागणी
वो? कितने दिन में हो जाएगा?
एक हफ्ता लगे, एक हफ्ता में हो जाएगा, एक हफ्ता।
हाँ, एक हफ्ता लगे, एक हफ्ते में हो जाएगा. हुआ था ये हादसा?
ये हुआ था ढाई बजे रात को।
तो आपका इस ये ये रास्ते की वजह से गाड़ी पलटी होने से कितना नुकसान होना?
ये रास्ते की वजह से यहाँ सारा पानी भरा हुआ था।
हाँ,
अभी मोटर लाइन डाल के पानी निकलवाया गया इसका, कुछ नहीं दिख रहा था। स्टॉपर भी एक भी नहीं लगा था रोड में कि रोड में गड्ढा है, क्या है, क्या नहीं।
तो आपका कितना नुकसान होगा इस?
इसमें ये सारा बोतल देखो कितना नुकसान हो गया।
लगभग कितने कितने हजार का, कितने लाख का है?
ये कम से कम सत्तर अस्सी हज़ार का नुकसान तो होगा होगा। नीचे का देखो, दो छल्ली पूरा खत्म है, फूट गया है, भीग गया है सारा माल।
आप कहाँ से गाड़ी आ रही थी और कहाँ जा रही थी?
ये यूपी फिरोजाबाद से आ रही औरंगाबाद से।
और कहाँ जा रही थी?
इजी महेश गुजर यांनी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.